हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. या तिसऱ्या श्लोकाचं तात्पर्य आपण पाचव्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवद्गीतेवरील निर्विशेषवादी भाष्यकार गैरवाजवी रीतीने गृहीत धरून चालतात की भौतिक जगतात ब्रह्म हेच जीवाचे रूप धारण करते आणि आपल्या म्हणण्याला पुष्टी देण्यासाठी ते कोणते निर्विशेषवादी गीतेमधील पंधराव्या अध्यायाच्या सातव्या श्लोकाचा आधार घेतात. तर असे जे निर्विशेषवादी आहेत ते पंधरा पॉईंट सात या श्लोकाचा आधार घेतात. म्हणजे काय करतात, तर आपण पंधरा पॉईंट सात हा श्लोक आधी बघूया आणि मग पुढची चर्चा करूया. पंधरा पॉईंट सात मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश देताना म्हणता आहेत, ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते जीव मनासहित सहा इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. तर या श्लोकाचा आधार घेऊन हे निर्विशेषवादी आहेत ते गैरवाजवी रीतीने काही स्टेटमेंट करतात. ते काय म्हणतात, एक तर ते काय आहेत, निर्विशेषवादी आहेत, ते अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून श्रवण करत नाहीत. भगवद्गीता हे वैदिक शास्त्र आपण आपल्या बुद्धीने जाणू शकत नाहीत, ते आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातूनच जाणू शकतो. मात्र ह्यावर निर्विशेषवाद्यांचा विश्वास नाही आणि त्यामुळे ते भगवद्गीतेवर स्वतःच भाष्य करतात, स्वतःच्या बुद्धीने तर्कवितर्क करून भाष्य करतात. तर कशी भाष्य आहेत ही? गैरवाजवी भाष्य आहेत, म्हणजे मनाला वाटेल ते सांगतात. आणि ते काय म्हणतात, भौतिक जगतात ब्रह्म हेच जीवाचे रूप धारण करते.
तर म्हणजे काय, तर त्यांचं म्हणणं काय असतं, हे जे ब्रह्म आहे ते निराकार असतं. हा, आणि असं हे जे ब्रह्म आहे त्याच्या काही भागाला माया आहे ती झाकून टाकते आणि मग ते जे ब्रह्म आहे ते जीवांचं रूप धारण करतो असं ते म्हणतात. आता हा जो जीव आहे ज्याला मायेने झाकलं आहे आणि तो जीव आधी काय आहे ते म्हणतात, आधी जीव हा निराकार ब्रह्म आहे. तर असा जो जीव आहे त्याला जेव्हा ज्ञान प्राप्त होतं तेव्हा तो जीव आहे तो जीवाला म्हटलं आहे ब्रह्म. तो असा जीव निराकार सर्वव्यापी ब्रह्मामध्ये मिसळून जातो असं ते म्हणतात. म्हणजे <clears throat> त्यांचं म्हणणं काय असतं, आपलं म्हणणं समजवण्यासाठी ते उदाहरण देतात की समजा अनेक रिकामी मडकी आहेत, तर प्रत्येक मडकं आहे त्यामध्ये आकाश आहे, आकाश तत्व आहे पंचमहाभूतामधलं. म्हणजे काय, आकाश या शब्दाला इंग्रजी भाषेत स्पेस म्हणतात. स्पेस म्हणजे मोकळी जागा. तर रिकामा मडकं आहे तर त्याच्यात मोकळी जागा असते ना, तर त्याच्यात आकाश तत्व आहे असं म्हटलं जातं. तर असे हे जे निर्विशेषवादी लोक आहेत ते म्हणतात की आपल्या डोक्यावर मोठं विस्तीर्ण आकाश पसरलेलं आहे आणि या मडक्यामध्ये पण छोटे छोट आकाश आहे. जर मी हे मडकं फोडलं तर घड्यातील म्हणजे मडक्यातील आकाश आहे ते वरच्या मोठ्या विस्तीर्ण आकाशात मिसळून जाईल, अशी संकल्पना या निर्विशेषवाद्यांची असते. पण प्रभुपाद हा विषय समजवताना म्हणतात की जीव जो आहे तो घडा नाहीये, मडकं नाहीये, जीव आहे तो भगवंतांचा अंश आहे. आणि आपण जर ह्या पंधराव्या अध्यायाच्या सातव्या श्लोकाचं तात्पर्य थोड थोडंसं वाचलं तर त्यामध्ये प्रभुपादांनी अतिशय सुरेखरित्या समजवलं आहे, ते वाचूया आपण, म्हणजे आपल्याला आणखीन तो मुद्दा कळेल. तर प्रभुपाद पंधरा पॉईंट सातच्या तात्पर्यात सुरुवातीलाच लिहितात की या श्लोकात जीवाचे स्वरूप स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. जीव हे भगवंतांचे सनातन अंश आहेत. तर जीव कसा आहे? सनातन अंश आहे भगवंतांचा, म्हणजे कायम तो भगवंतांचा अंशच आहे. असं नाहीये की बद्ध अवस्थेमध्ये जीव व्यक्तित्व धारण करतो आणि मुक्त झाल्यावर तो जीव भगवंतांशी एकरूप होतो. तर असं अजिबात नाहीये. जसं निर्विशेषवादी म्हणतात की काही काळ तो जीव आहे तो अज्ञानात आहे तर तो या जगतात राहतो, मात्र ज्ञान प्राप्त झालाय तर तो ब्रह्मामध्ये विलीन होतो, भगवंतांशी एकरूप होतो. तर असं नाहीये. तो जीव आहे तो आपलं जीवात्मा आहे, जे अस्तित्व आहे तो कधीच नष्ट करत नाही. जीव हे सनातन काळासाठी अंशच आहेत. तर जीव आहे जो तो भगवंत म्हणतात की हा माझा अंश आहे. कसा अंश आहे? सनातन, कायमचा अंश आहे. <clears throat> तर असे हे जे निर्विशेषवादी लोक आहेत ते अधिकृत गुरुपरंपरेतून वैदिक शास्त्र जाणत नाहीयेत, त्यामुळे काय चुकीचे अर्थ सांगतात. पुढे वाचूया. परंतु या श्लोकात भगवंत असेही सांगतात की, कोणता श्लोक? पंधरा पॉईंट सात, त्याच्यात म्हणतायत जीव हा माझा नित्य अंश आहे, जीवभूत सनातन. भगवंतांचा अंश असणाऱ्या जीवात्म्याचे भौतिक जगतात पतन होऊ शकते. प्रभुपाद म्हणतात हा जो जीव आहे तो भगवंतांचा अंश आहे, आध्यात्मिक आहे, भगवत धामात होता, मात्र त्याचं काय आहे, या भौतिक जगतात पतन होऊ शकतं. तथापि भगवंतांचे, भगवंतांना काय म्हटलंय, अच्युत, त्यांचं कधीच पतन होत नाही. तर भगवंत आहेत त्यांचं कधीच पतन होत नाही. भगवंत नेहमी दिव्य अवस्थेत असतात. भगवंत सच्चित आनंद विग्रह असं भगवंतांचं दिव्य रूप आहे आणि त्यांचं कधीच पतन होत नाही. जसे जीव आहेत त्यांचं या भौतिक जगतात पतन होऊ शकतं. जीव जरी आध्यात्मिक आहे, भगवंतांचा अंश आहे, तरी भौतिक जगतात त्याला भौतिक शरीर धारण करायला लागतं. मात्र भगवंतांना असं काही करायला लागत नाही. भगवंत जरी या भौतिक जगतात काही कार्यासाठी येत आहेत तरी त्यांना हे जीव जसे भौतिक शरीर धारण करतात तसं भगवंतांना धारण करायला लागत नाही आणि भगवंतांचं कधीच पतन होत नाही. भगवंतांचं ज्ञान आहे ते कधीच संपुष्टात येत नाही. भगवंत कायम सर्वज्ञ असतात. मात्र हा जो जीव आहे तो विसरून जातो भौतिक जगतात भौतिक देह प्राप्त केल्यावर की मी भगवंतांचा नित्य दास आहे. आणि असा जीव जो मायेने मोहित झाला आहे, अज्ञानात आहे, पतन झालेला जीव आहे, तो आपल्याला मिळालेल्या भौतिक शरीरालाच स्वतः मानायला लागतो. याला म्हटलं जातं देहात्म बुद्धी असणं. मात्र भगवंतांचं असं कधीच जीवासारखं पतन होत नाही. पुढे वाचते आहे, म्हणून परब्रह्म जीवाचे रूप धारण करतो ही संकल्पना स्वीकारता येत नाही. तर जसे हे निर्विशेषवादी म्हणताहेत की परब्रह्म हाच जीवाचं रूप धारण करतो आहे, तर ही जी संकल्पना मांडली आहे, कल्पना मांडलेली आहे, ती स्वीकारता येत नाही. कारण भगवंत हे भगवंत आहेत कायम, जीव हा त्यांचा अंश आहे कायम.
सनातन अंश आहे. जीव कधीच भगवंत होऊ शकत नाही. जीव या भौतिक जगतात आहे, मायेने मोहित आहे, मात्र भक्तांच्या कृपेने भक्ती करायला लागला, भक्ती पूर्ण झाली आणि भगवत धामात गेला तरी जीव आहे तो भगवंतांचा नित्य दासच राहतो. पुढे वाचते, वेदांमध्ये ब्रह्म म्हणजे जीवात्मा आणि परब्रह्म म्हणजे भगवंत यांच्यामध्ये भेद मानण्यात आलेला आहे, हे आपण जाणणे आवश्यक आहे. तर प्रभुपाद समजवतायत, वैदिक शास्त्रात पण तुम्ही बघा त्यात जीवात्म्याचा उल्लेख ब्रह्म म्हणून केला आहे, भगवंतांचा उल्लेख परब्रह्म म्हणून केला आहे आणि हे दोघेही एकमेकांपासून काय आहेत, वेगळे आहेत. जीवात्मा हा भगवंत बनतो असा कुठेच उल्लेख नाहीये. तर हे आपण व्यवस्थितरित्या भक्तांकडून जाणून घेणं आवश्यक आहे. नाहीतर काय होईल, आपण हे जे निर्विशेषवादी स्वतःची मतं सांगता आहेत काहीतरी काल्पनिक, तर त्या कल्पनेच्या विश्वात आपण पण ओढले जाऊ आणि भक्ती मार्गापासून आपण दुरावले जाऊ, मार्ग भ्रष्ट होऊ. त्यामुळे आपण कोणा कोणाकडून ऐकतो आहे हे जाणणं किंवा कोणाचा ग्रंथ वाचतो आहे, कोणी लिहिलेला ग्रंथ आहे हे वाचतो आहे, हे जाणणं अतिशय महत्वाचं आहे. तर अशा प्रकारे हा आपला तिसरा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या तीन प्रश्नांना उत्तर दिलं आहे. ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय आणि सकाम कर्म म्हणजे काय या प्रश्नांना उत्तर दिलेलं आहे. तर आपला हा तिसरा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.